का नाही बसवले बा तुम्ही?
आणि हे राज्याचे ऐका, एक मिनिट.
नाही हो, सर्व गावात बसायला पाहिजे ना.
बघा, मी तुम्हाला
राज्याचे आपले मुख्यमंत्री हे सांगतात, राज्यात ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याची कोणतीही सक्ती नाही.
माझ्याकडे आम्ही सॉल्व्ह करून देतो.
साहेब, मला सांगा, आता हे 23,000 रुपये बिल आहे.
साहेब, हे आधीचे
तुम्ही सांगा, आम्ही आमचं उदरनिर्वाह करू का तुमचे बिल भरू?
नाही नाही नाही, एक खट्टा बिलिंग.
सीबी न केलेला हा भोंगळ कारभार. हे मीटर, आमचं असं म्हणणं आहे कुष्टा ग्रामवासियांचं का ह्या जे मीटर आहे हे मीटर तात्काळ काढून आम्हाला आमचे जुने मीटर देण्यात यावं. ज्या पद्धतीनं तुम्ही जर असा अन्याय करत असाल तर आम्हाला अन्यायाच्या विरुद्ध व्हायला लागन.
चालू एकच मिनिट, आता एक बरं बरं ऐका ऐका ऐका.
चालू नेलं ना सर. चालू नेलं ना.
आणि एक
आम्हाला आमचे जुने मीटर परत करा, डिजिटल नवीन मीटर आम्हाला नकोय, अशा प्रकारची मागणी करत कुष्टा येथील नागरिक झाले संतप्त. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. नेमका प्रकार काय घडला पाहूया सविस्तर आढावा सहारा समाचारच्या माध्यमातून. जर आतापर्यंत आपलं सहारा समाचार हे डिजिटल माध्यम आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. आपण पाहत आहात सहारा समाचार. सध्या मी अचलपूर तालुक्यातील शिंदे बुद्रुक या ठिकाणी उभा आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात गर्दी सध्या मला MSCBच्या कार्यालयात दिसली. या ठिकाणी आल्यानंतर यांची काय समस्या आहे जाणून घेऊयात. काय सांगाल दादा?
जे एक स्मार्ट मीटर जे लावलेले आहे हे जबरदस्तीनं मीटर आमच्या कुष्टा गावामध्ये लावलेले आहे आणि हे लावल्यानंतर ज्या पद्धतीनं ते बिल येऊन आले, गरीब गरीब लोक, भूमिहीन लोकांना जर 4-4 हजार रुपये बिल येत असन आणि ते बिल भरण्यासाठी त्यांना दररोज कामाला जावं लागते.
हो, हो.
कामाला जाऊन त्यांचा उदरनिर्वाह करतील का बिल भरतील? MSCB न केलेला हा भोंगळ कारभार. हे मीटर, आमचं असं म्हणणं आहे कुष्टा ग्रामवासियांचं का ह्या जे मीटर आहे हे मीटर तात्काळ काढून आम्हाला आमचे जुने मीटर देण्यात यावं आणि याच्यावर आमचा जर ज्या पद्धतीने निर्णय घेतला नाही तर आम्ही जसं आंदोलन उभं करू. समस्त कुष्ठा ग्रामवासी तर आम्ही हजर आहोत. नाही तर डायरेक्ट करू. ह्या पद्धतीनं आमचं असं इथं आणि बाकी
ते संपूर्ण महाराष्ट्राचं मीटर आहे समजा लागलेलं नवीन.
सर्व संपूर्ण महाराष्ट्रात मीटर लागलेला आहे, पण हे जबरदस्तीनं लावा असं म्हटलं आहे का?
नाही, नाही.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मीटर तुम्ही जबरदस्तीनं लावू देऊ नका असे मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी सांगितलं आहे.
म्हणजे ज्याच्या घरी मीटर लावलं त्याला विचारलं नाही का पहिले? हो,
पण तुम्ही आमच्यावर जबरदस्ती का करता सामान्य लोकांवर? शेतकरी शेतमजुरांचे लेकरं आहो आम्ही सर्वे. ज्या पद्धतीनं तुम्ही जर असा अन्याय करत असाल तर आम्हाला अन्यायाच्या विरुद्ध व्हायला लागन.
काय सांगाल काका?
का हो, आम्ही बिल भरलेलं आहे, ते लागून आलं आहे आम्हाला बिल.
हां. हो.
हे कसं काय आहे?
ते आता ते महावितरण संबंधित कार्यालयाला विचारलं पाहिजे.
भरल्यानंतरही आपल्याला बिल लागून येऊन राहिले.
हो हो
जबरदस्तीनं मीटर लागून राहिले. हा?
एक मिनिट, इथं प्रतिक्रिया देऊन देना. काय यांची म्हणजे नेमका यांचा विषय असा होता की जे आपले डिजिटल मीटर आहेत या संदर्भात खूप मोठं समजा बिल आवाजावी यांना येऊन राहिलं.
बघा, ज्यांची ज्यांची बिलिंग कंप्लेंट आहे त्याच्यासाठी मी इथे बसलेलो आहे. ज्यांचे यांची रास्त बिलिंग कंप्लेंट असेल मी त्यांची सॉल्व्ह करून देईल. आणि जे आता मीटर्स लागलेले आहे बघा, काय असतं, काही घरांमध्ये अर्थिंगचा जर प्रॉब्लेम असेल त्या केसमध्ये त्यांना बिल जास्त जाऊ शकतात. अर्थिंगचा प्रॉब्लेम जर तुमचा दुरुस्त झालेला असेल तर माणसांना अशी बिलाची प्रॉब्लेम येत नाही. बघा, आता काय असतं, आमची जी जबाबदारी असते ती, हो हो, माझ्याकडे प्रत्येकाने या आणि इंडिव्हिज्युअल स्तरावर प्रत्येकाचं मी बिलिंग कंप्लेंट सॉल्व्ह करून देतोय. आणि कसं असते, आमची जबाबदारी काय असतं साहेब, मीटरच्या इन्कमिंग टर्मिनलपर्यंत जी येणारी सर्व्हिस वायर असते तिथपर्यंत आम्ही म्हणजे पुरवठा देत असतो.
बरोबर आहे.
त्यानंतर काय होतं, जर घरात व्यक्तीची अर्थिंगच योग्य नसेल त्या टाईममध्ये तुमचं बिल अव्वाच्या सव्वा येऊ शकतं.
आता एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या घरी अर्थिंग बरोबर नाही आहे का समजा?
नाही, असं आपलं हे जे आता स्मार्ट मीटर बसलेलं आहे याच्या ज्या तुमच्याकडे मिनिटा मिनिटा तासा तासाला किती तुमच्याकडे मीटर पडतं त्याचं आहे. जर तुम्हाला अशी आणखीन असेल कंप्लेंट असेल की बा मीटरच फास्ट आहे तर त्या टाइममध्ये आपण त्या मीटरच्या सिरीजमध्ये दुसरं मीटर सिरीजमध्ये लावू आणि तुमच्याकडे किती फास्ट आलाय तसं बघूया. तसं तुमच्या गावामध्ये मी ऑलरेडी एक व्यक्ती आहे गजानन वानखडे, याचं अशी बिलिंग कंप्लेंट सॉल्व्ह करून घेतली आहे.
अच्छा अच्छा, मग झालं का सॉल्व्ह?
काकड्याचं. त्यांचं सॉल्व्ह झालं आणि ॲक्च्युली त्यांच्याकडे तेवढाच होता कन्झम्पशन, त्याच्यामुळे काही जास्त फरक पडलेला नाही आहे. तर त्यामुळे प्रत्येकाला तशी अडचण असेल तर आपण त्याच्या अगेन्स्टमध्ये सिरीज मीटर लावून देऊ. माझ्याकडे तशी प्रोव्हिजन आहे, त्याच्यामुळे तुम्ही या इंडिव्हिज्युअली एक एक आणि आम्ही तुमचं प्रत्येकाचं सॉल्व्ह करून देतो.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ठीक आहे,
तर अशा प्रकारे साहेबांनी अचानकच आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे.
बिलिंग पाहून घ्या आमचं. एक एक महिन्याचं आपल्याला बिल एवढं होऊन राहिलं समजा 23 23 24 हजार रुपये असं म्हणणं आहे माझं.
आमचं असं म्हणणं आहे का जबरदस्तीनं ते आम्हाला ते मीटर लावलं, आम्ही घरी नसताना मीटर लावलं. आणि ऐका ना, बोला.
बघा, आता एक मिनिट बोलू का? याबद्दल बोलू का? हा जो निर्णय आहे तो सर्वात पहिले जो स्मार्ट मीटर किंवा तुमच्याकडे मीटर लावायचा हा वैयक्तिक MSEDCLचा निर्णय आहे. याला आपले जे आहेत वरचे जी कार्यकारिणी असते MSEDCLच्या आधी वरची MERC म्हणून एक बॉडी राहते, ती म्हणजे एक एनर्जी रेग्युलेशन कमिटी आहे किंवा जे आपल्याला आदेश करणारी असते अशी कमिटी असते. दुसरी गोष्ट, वरती ज्यांचे आमच्या MSEBच्या वरती बसणारे ऊर्जा मंत्री साहेब असतात, प्रत्येकांचे आदेश प्राप्त झाल्याशिवाय असं काहीच आम्हाला निर्णय घेता येत नाही.
प्राप्त झाले तुमचे, सर्व गावात का नाही बसवले बा तुम्ही?
आणि हे राज्याचे
नाही हो, सर्व गावात बसायला पाहिजे ना.
बघा, मी तुम्हाला
राज्याचे आपले मुख्यमंत्री हे सांगतात राज्यात ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याची कोणतीही सक्ती नाही, हे सांगून आले.
बघा आता माझ्याकडे मी एक लिस्ट काढली होती साहेब, त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली फॉल्टी कन्झ्युमर्सची लिस्ट काढलेली आहे.
आणि ऊर्जा मंत्री
फॉल्टी कन्झ्युमर्सला त्यांच्या घरात जेवढा युनिटचा वापर आहे त्याच्यानुसार आपण बदलवून देणे आवश्यक आहे. तशीच मी लिस्ट तुमच्या गावातले जे आहेत meter reader, sorry meter reader नाही, मीटर बदलवून देणारे तसे त्यांना प्रोव्हाइडेड केले, माझ्याकडे त्याची कॉपी पण आहे. ठीक आहे, तर तुम्ही त्याच्यात बघा, मी फॉल्टी कन्झ्युमर्सचाच प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे.
फॉल्टी ना मग चालू चालू चालू
आणि एकच मिनिट, आता बरं, ऐका ऐका ऐका.
चालू मीटर काढलं ना ते ना.
आणि एक मिनिट ऐका साहेब.
बोला बोला.
आणि याच्याबद्दल तुम्हाला समजा जर आहे तर तुम्ही याच्याबद्दल का तुम्ही आमच्याकडे लागू केलेलं आहे असं कार्यकारी अभियंता अचलपूर यांना बोलू शकता.
ठीक
ठीक आहे. काय असतं साहेब बघा, याच्यात MSEDCLमध्ये मीच एक कर्मचारी आहे, माझ्यावरती कर्मचारी आहे, त्यांच्यावरती कर्मचारी आहे. आणि हे बघा, सक्तीचं म्हणजे कसं आहे, आपल्याला करेक्ट कन्झम्पशन यावं.
यासाठी हे सर्व चालू आहे. काय असतं, जुने जे मीटर्स आहेत साहेब, त्यांची एक व्हॅलिडिटी डेट असते. ती व्हॅलिडिटी डेट काही वर्षांनी ती संपून जाते.
म्हणजे काही लोकांसाठी आहे फक्त, 30-35 लोकांसाठी आहे फक्त.
प्रत्येक एक जण कोणी बोला की साहेब.
आणि महत्वाचा विषय सांगतो साहेब, आज आमचे भूमिहीन
पूर्ण गाव द्यायला पाहिजे म्हणजे सक्ती पूर्ण गाव द्यायला पाहिजे.
भूमिहीन यांनी
मला एकही समजून नाही राहिलं.
20-25 लोक यायला नाही पाहिजे, माझ्या म्हणणं आहे.
नाही, नाही, मला एकही समजून नाही राहिलं. मला कोणतरी एक जण विचार.
भूमिहीन माणूस आहे. हे भूमिहीन आहे, यांना कामाला जाऊन उदरनिर्वाह करावा लागते.
Correct.
यांना जर 3000 रुपये बिल आलं ते उदरनिर्वाह कसं करतील?
साहेब, मी तुम्हाला एकच नाही, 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 मी तुम्हाला ते नाही सांगत.
का तुमचं बिल भरतील?
मी जे तुमच्या मीटरवर फिरलं असेल आणि त्यांना जर या म्हणजे अनावश्यक बिल आलेलं असेल, ते मी सॉल्व्ह करून देण्यासाठी बसलो.
हो साहेब, हे झालं समजा.
बघा, हे बघा.
आणि आम्हाला
तुम्ही माझ्याकडे या, इंडिव्हिज्युअली कंप्लेंट दाखवा. मी इंडिव्हिज्युअली, हे बघा, तुम्ही 8 वाजेपर्यंत जर मी तुमच्यासाठी इथे बसायला तयार आहे. तुम्ही म्हणाल मी 9 वाजेपर्यंत बसायला तयार. माझ्याकडे इंडिव्हिज्युअल या, आजच्या आज माझ्याकडून इंडिव्हिज्युअल सॉल्व्ह करून घ्या.
आणि ते एक बिल दाखवा, ते दाखवा.
त्याच्याच पाशी आहे, त्याचंच बिल पहा.
आणि या तुम्ही प्रत्येक जण या, एकही जण माझं बिलिंग कंप्लेंटचं समाधान सॉल्व्ह झाल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका.
आणि साहेब, आणि
मग सर, माझ्याकडे तुम्ही आलात, तुम्ही माझ्या दारात आलात.
एक हे पहा साहेब.
10,000 भरले मी.
हे पहा साहेब, हे जे रेडिंग चालू आणि इथं जे समा युनिट आहे, आम्हाला इथं 100 100 युनिट टाकून राहिली.
ऐका ना, ऐका ना. हे तुमच्याकडे एक खट्टा पडलेलं जे रिडिंग आहे, त्याचं स्लॅब बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. हेही बिलिंग कंप्लेंट सॉल्व्ह होऊ शकते. मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो.
आमचा महत्वाचा जो भाग आहे का हे जे बिल येऊन आले ना.
हे साहेब, जे बिल आलेलं आहे ते एक खट्टा पडलेलं आहे. ठीक आहे.
हो, तर आम्ही हे भरू शकत नाही, आमची परिस्थिती नाही अशी काही काही लोकांची.
कसं भरणार?
हा, नाही, याच्यात आधी तुमचं हे बिलिंग फॉल्टी आहे, ते तुम्हाला मी सॉल्व्ह करून देतोय.
सांगा ना तुम्ही, याच्यावर काय
तुम्ही माझ्याकडे या, मी सॉल्व्ह करून देतो.
हो साहेब, मला सांगा, आता हे 23,000 रुपये बिल आहे.
साहेब, हे आधी
तुम्ही सांगा, आम्ही आमचं उदरनिर्वाह करू का तुमचे बिल भरू?
नाही, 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 एक खट्टा बिलिंग साहेब, बिल सॉल्व्ह केल्यावर तुमच्याकडे एक माफक दर तुम्हाला, माफक नाही, माफक बिल येऊन जाईल तुम्हाला. हे सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो.
चला ऑफिस.
चला आम्हाला.
आणि माझ्याकडे इंडिव्हिज्युअली एक एक या, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो. ठीक आहे?
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.